मुंबईकरांची जीवनवाहिनी रेल्वे वाहतूक विस्कळीत आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे विस्कळीत आहे. ठाणे ते सीएसएमटी रेल्वे सेवा ठप्प आहे. कल्याण ते कसारापासून ठाण्यापर्यंत वाहतूक धीम्या गतीने होते. सायनमध्ये ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. तर सायन, कुर्ला, भांडूप, माटुंगा या परिसरात ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे. ठाणे ते सीएसएमटी दरम्यानची रेल्वे सेवा ठप्प आहे. दुसरीकडे ठाण्यापर्यंत म्हणजेच कर्जत कसारापासून कल्याणपर्यंत आणि ठाण्यापर्यंतची वाहतूक जी आहे ती धीम्या गतीने होतीये. कुर्ल्याच्या परिसरातली दृश्य आपण पाहतोय, रेल्वे ट्रॅकवर पाणीच पाणी आहे. दुसरीकडे भांडूपमध्ये सुद्धा रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेलेला आहे. अपडेट्स आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांच्याकडून घेऊया. अमोल, भांडूपच्या परिसरात रेल्वे ट्रॅकवर पाणीच पाणी झाल्याची ही दृश्य आपण अगदी मला असं वाटतंय पहाटेच्या सुमाराशी ही दृश्य आहेत. आत्ताचे आता साडेसात वाजलेले आहेत. आत्ताचे अपडेट्स काय आहेत? हे पाणी अजूनही तसंच आहे का ट्रॅक मोकळा करण्यात आलेला आहे, काय नेमकं?
नक्कीच मध्य रेल्वेवरती नाहूर आणि भांडूपचा रेल्वे स्थानकाच्या दरम्यान आहे ते मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. तसंच कुर्ला असेल, सायन असेल या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. भांडूप आणि नाहूरच्या दरम्यान रेल्वे रुळांवरती आठ इंच पाणी साचलेलं होतं. त्यानंतर जेव्हा पावसाचा जोर काहीसा ओसरला त्यामुळे ह्या पाण्याची लेवल ही कमी झालेली होती. त्यामुळे अनेक ज्या लोकल्स होत्या त्या रेल्वे स्थानकांदरम्यान अडकलेल्या होत्या त्या आता हळूहळू सुरळीत होताना दिसून येत आहेत. धीम्या गतीने या लोकल्स आहेत त्या सध्या सुरू आहेत. खरं तर स्लो आणि अप आणि डाऊन मार्गावरची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प होती. पाच ट्रॅकवरची आता जी लोकल सेवा आहे ती हळूहळू सुरळीत करण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येतोय. परंतु पावसाने आता पुन्हा एकदा पूर्व mumbai उपनगरात जोर धरायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे काहीसा पाऊस ओसरल्यानंतर जी पाण्याची लेवल कमी झालेली होती त्या ती आता पुन्हा या जोरदार पावसामुळे पुन्हा ही लेवल वाढून रेल्वे सेवा ठप्प होण्याची शक्यता आहे. तसेच ज्या लोकल सेवेवर परिणाम झाल्यामुळे काही जे प्रवासी होते ते रस्ते मार्गाने आपल्या कामाच्या ठिकाणी निघाले होते. त्यामुळे काहीशा ठिकाणी ईस्टर्न एक्सप्रेस हायवेचा जो परिसर आहे, विक्रोळी जोगेश्वरी लिंक रोड परिसरात जो जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी काहीशी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर कुर्ला एल बी एस रोडवर आहे ते पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. तसेच भांडूपचा एल बी एस रोड आहे त्या ठिकाणी देखील काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्यामुळे रस्त्यावर देखील अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्यामुळे वाहतूक देखील प्रभावित झालेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच अमोल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. ही दोन दृश्य आहेत मुंबईतली. एकीकडे कुर्ल्याचा हा संपूर्ण रेल्वे ट्रॅकचा परिसर आहे जो पूर्णपणे रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे मध्य रेल्वेची सेवा ठप्प झालेली आहे. कुर्ला, सायन, माटुंगा आणि भांडूप या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं होतं, त्याचा फटका रेल्वे सेवेला बसलाय आणि म्हणूनच आपण पाहतोय रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आहेत. एरवी सुद्धा सकाळच्या सुमारास रेल्वे स्थानकावर गर्दी अशीच असते, मात्र आता या रेल्वे प्रवाशांना रेल्वेसाठी वाट पाहावी लागते कारण रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. ठाणे ते सीएसएमटी दरम्यानची रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. आता हळूहळू पावसाचा जोर जर ओसरला तर रेल्वे सेवा पूर्ववत होऊ शकते. ही तीन दृश्य आपण पाहतो आहोत Mumbai तली. सायन, माटुंगा, दादर या पावसा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. अक्षरशः तलावाचं स्वरूप म्हणावं असा हा संपूर्ण परिसर या ठिकाणी झालेला होता. रस्त्यावर जणू काही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाहताना आपण या ठिकाणी पाहतोय. संपूर्ण परिसर सायन, माटुंगा, दादरचा हा पाण्याखाली गेलेला आहे. आता यंत्रणेकडून हे पाणी त्या ठिकाणाहून काढून टाकण्याचे म्हणजेच पाणी कमी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पंप लावण्यात आलेला आहे. दुसरीकडे रेल्वे ट्रॅकवर पाणी आहे आणि याचा फटका मात्र मोठ्या प्रमाणात रेल्वे सेवेला बसलेला आहे, ज्यामुळे प्रवाशांचा ठिकठिकाणी स्थानकांवर हा अशा प्रकारे खोळंबा झालेला आहे.
Zee चोवीस तास.